ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो नमस्कार. कालच्या भागात आपण ऐकले की भाऊचे मुंबईहून पत्र आले होते आणि काय असेल त्या पत्रात या विचाराने आप्पाचं हृदय धडधडू लागलं. येथपर्यंत आपण ऐकलं होतं. त्या पुढचा भाग आता ऐकूया. आप्पाचं हृदय धडधडू लागलं. काय लिहिलं असेल भाऊनं? तात्यांनी माझी वाट पाहावी, मला सांगावं, असं काय असेल त्या पत्रात? तुला बोलावलाय तिकडे, पण सुट्टी तर संपत आली आहे. सुट्टीसाठी नव्हे, पुढच्या शिक्षणासाठी तू तिकडे यावेस असे म्हणतोय. मी जातो तात्या, आप्पा उत्स्फूर्तपणे एकदम म्हणाला. खर तर त्याचं मन याच शब्दांची उत्कंठेनं वाट पाहत होतं. झाला लगेच एका पिसानं मोर. आत दाराला टेकून उभी असलेली बाई म्हणाली, अहो आप्पा अजून मुलंच आहे, त्याला काय कळते, तो ढीक जाईल. पण त्याला इतक्या लांब पाठवायला माझा जीव नाही हो धजायचा. एवढ्यासाठी का त्याची वाट पाहत होतात? मला विचारले असते तर मीच परस्पर प्रश्न मिटवला असता. शहरातलं शिक्षण चांगलं असतं वहिनी. का रत्नागिरीत शिकलेली माणसं काय नावारूपाला आली नाही म्हणता? आणि नाही झाला आप्पा मोठा तालेवार तर न होऊ दे. काय शिकायचे असेल ते रत्नागिरीत शिकू दे. तिथे मी आहे, आत्याबाई आहेत, मनी आहे. मुंबईत देखील आपले घरच आहे, गणपती आहे. त्याचे नका मला सांगू. विष्णुपंत पुरते बोलायच्या आधीच बायाक्का म्हणाली, तोही लहानच, नोकरीला लागला म्हणून काय करत्यासावर त्या पुरुषासारखा पोक्त का झाला तो? दुखलंय खुपलंय. बाईंच्या या सरबत्ती पुढे कोणीच काही बोललं नाही. आप्पा मात्र हिरमुसला झाला. दैव देते आणि कर्म नेते. काकूची ही मायाच कर्म होऊन आडवी येतेय. आप्पानं ती निग्रहानं तोडायचीच असं मनाशी ठरवलं. सरळ उठायचं आणि रत्नागिरीला जाऊन बोटीत बसायचं. भाऊला पत्र टाकलं म्हणजे झालं. तात्या नको नाही म्हणायचं. आईलाही मी शिकून सवरून मोठा झालो, संसाराला हातभार लावायला लागलो तर आनंदच होईल. बायाक्का मात्र रागावेल, 4 दिवस अबोला धरील, पण मग विरघळेल. आप्पा पाने वाढली आहेत हो, मला भूक नाही असं सांगून आप्पा सरळ अंथरुणावर जाऊन झोपला. कुणी येऊन आग्रह करू नये म्हणून मुद्दामच डोक्यापर्यंत पांघरून घेऊन भिंतीकडे तोंड करून झोपला.
वाढत्या वयात भूक नसायला झालाय काय? माझं काही कळत नाही. जाऊ नको म्हटले म्हणून नाही रुसवे फुगणे. तू तरी बघ गो रखमाबाई, दोन घास खातो का ते? नाही खायचा. एकदा नाही म्हटले की नाहीच उष्टावायचा. त्याचा शब्द म्हणजे वज्रलेप. एवढासा होता तेव्हापासून पाहतीये मी. तू पाहतीयेस आणि मी काय डोळे झाकून बसलीये? अगो त्याच्या कपाळावरची एक सुरकुती इकडच्या तिकडे झाली तर मला कळते. त्याला न विचारता आणि त्याचे काही न सांगता त्याच्या मनातले सगळे मला कळते. पण उपाशी पोटी झोपलाय पोर, राहत नाही गो, म्हणून म्हटलंय आपले तुला. त्या दोघींचं बोलणं आप्पाच्या कानावर येत होतं. तशा रुसव्यातही बाईच्या बोलण्याचं त्याला हसू आलं. तो मनाशीच म्हणाला, एवढी जरी मनकवडी आहे तर माझी शिक्षणाची ओढ हिला नाही का कळत? माझ्या मनाची घालमेल हिला जाणवत कशी नाही? बाई अगं खाण्यापिण्यातच का आयुष्यात सगळं सुख आहे? ज्ञानाची म्हणून काही निराळीच गोडी असते. आभाळाच्या अंगणात फुलणारी फुलं माणसाला दुरून सुद्धा वेड लावतात. ती मिळोत वा न मिळोत, पण त्यांचा ध्यास लागण्यातही मोठा आनंद आहे. पण पण हे कसं समजून सांगायचं? दुसऱ्या दिवशी उठल्यापासून आप्पा गप्पच होता. बाईनं दुधाचा पेला समोर आणून ठेवला. त्यानं मुकाट्यानं दूध घेतलं. तीही बोलली नाही आणि तोही बोलला नाही. दुपारही तशीच रुसव्यात गेली. संध्याकाळी तो बाहेर पडणार तोच तात्या त्याला थांबवीत म्हणाले, जाता जाता एवढं पत्र टाकरे नाक्यावर, झालेच आहे लिहून. आप्पा थबकला. मनात म्हणाला, कुणाला लिहिलं असेल पत्र? भाऊला? मला पाठवीत नाही म्हणून. त्याला राहावे ना. तो पटकन म्हणाला, मला मुंबईला जायचंय तात्या. तेच लिहितोय हो आप्पा, अनायसे तुझ्या मामाच्या घरचीच सोबत आहे. केव्हा निघायचंय? उद्या रत्नागिरीस जा, तिथे वस्ती करा आणि मग त्यांच्या सोयीने बोटीचे ठरवा. म्हणजे उद्या निघायचंयच? असं म्हणत आप्पा गडबडीने बाहेर पडू लागला. तेव्हा विष्णुपंत किंचित हसून म्हणाले, अहो पण आधी हे पत्र टाका. दुसऱ्या दिवशी ओसरीवर ठेवलेल्या सामानाचे बोजे पाहून आप्पांना आश्चर्याने विचारले, हे इतकं सामान कशाला? ते बाईंना विचारा हो, ती अखत्यारी त्यांची आहे. आप्पा गप्पच राहिला, कारण परवापासून बाई त्याच्याशी फारशी बोलत नव्हती. मुकाट्यानं सामानाची मात्र आवराआवर करीत होती. हे सगळं सामान बरोबर न्यावं म्हणून तिनंच बांधून ठेवलंय. पण करायचं काय हे? नसता व्याप. अखेरीस आप्पानं विचारलंच, म्हणाला, बाई मुंबईला सगळं मिळतं, हे कशाला न्यायचं? त्यात बांधलायस तरी काय एवढं? तुला कशाला हव्यात नसत्या पंचायती, माझी मी समर्थ आहे ओझी व्हायला.
आप्पाला हसू आलं. हसतोयस का? हसू नको तो काय करू? जाणार आहे मी आणि ओझ तू कसं वाहणार? कसं म्हणजे? उचलतील तेवढे बोजे मी घेईन आणि नाहीच उचलले तर चवली पावली हातावर ठेवली तर पडावा पातर कोणी घेऊन जाईल. तुला नको त्याचा घोर. तसं नव्हे ग, मी एकटा सुद्धा घेऊन जाईल सामान. पण माझं म्हणणं असं की ह्याचा काही उपयोग आहे का? आहे बाबा, यातली प्रत्येक वस्तू कामाची आहे. तुम्ही घ्याल पैसे टाकून, पण मला नाही हो ते चालायचं. कोकम, आंब्याची साट, पोह्याचे पापड, मेथकूट, डांगर, कुळथाचं पीठ, रोटी, सुपारी, सगळे सगळे लागते हो मला. मला अर्थच कळत नाहीये तुझ्या बोलण्याचा. नाही कळत तेच बरं आहे बाबा. चला निघायला हवे लवकर. रखमाई, देवापुढे फुलवात लाव गो. लावलीये, फुले पण आणून ठेवलीत. तुला सांगायला नकोस म्हणा, पण सवय झालीये ना जिभेला. म्हणे तुझं झालंय ना सगळं? आप्पा देवाला नमस्कार घाला, आई वडिलांच्या पाया पडा आणि निघा. देवघरात नित्य असणारा नंदादीप स्निग्धपणानं तेवत होता. देव्हाऱ्यासमोर निरांजन ठेवलं होतं. त्या दोन जोडवाती एकमेकींच्या गळ्यात गळा घालून सौम्यपणे प्रकाशत होत्या. आप्पानं मनोभावानं गणेशाला आणि दत्तगुरूंना फुलं वाहिली, शिवपिंडीला बेल व्हायला आणि अत्यंत कृतज्ञतेनं भक्तिभावानं साष्टांग नमस्कार घातला. पण मागे वळून पाठीशी उभ्या असलेल्या बाईला म्हणाला, नमस्कार करतो बाई, रागावू नकोस. पण आप्पाला वरच्यावर उठवीत बायक्का म्हणाली, खुळा की काय आप्पा तू? आईच्या पाया पड म्हणजे त्यात सगळी आली. तू सुद्धा आईच आहेस आमची, आप्पा अगदी मनापासून म्हणाला. आई तात्यांना नमस्कार केल्यावर आईनं मुलांच्या हातावर दही घातलं आणि नवल म्हणजे तिने बाईंच्या हातावर दही लहानशी कवडी ठेवली दयाची. आप्पानं डोळे विस्फारून आश्चर्याने विचारलं, हे काय, म्हणजे ही पण येते की काय बरोबर? पण आप्पांच्या या प्रश्नाकडे दोघींचंही लक्षच नव्हतं. आईनं बाईला वाकून नमस्कार केला. त्यावेळी तिलाही नकळत तिचे डोळे भरून आले होते. बायानं तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि स्वतःचा गहिवर आवरत ती कशी बशी म्हणाली, रखमाई, मी अगदी जीवापरी जपेन हो तुझ्या लेकरास, चिंता नको करूस. तुम्ही बरोबर निघाला तेव्हाच काळजी संपली माझी. अगो निघाले म्हणजे या पोरापायी निघावंच लागलं. एवढंच चिमणीसारखं तोंड केलं, उपाशी पोटी मुरगुशी मारून झोपला. तेव्हा म्हटलं नाही पाठवला मुंबईस तर कुडत बसेल. येऊन जाऊन काय, आपला जीव राहत नाही ना त्याच्या वाचून, मग आपणच जावे झाले बरोबर. करायचे काय बायो, सुट्टा सुटत नाहीत ना या मायेच्या गाठी.
आप्पा अरे चला म्हणावे लवकर. विष्णुपंत अंगणातून हाक मारू लागले तेव्हा मात्र बाई येते गो, सांभाळून राहा असं म्हणून पटकन बाहेर पडली. आप्पाच्या हातात सामान बघून म्हणाली, आण इकडे, मी घेते बाबा, तुला कशाला त्रास माझ्या बोजांचा. अगं मला माहित नव्हतं तू येणार आहेस ते, म्हणून म्हटलं मी तसं. रागावलीस? चला मानभावी कुठला. येणारा हसू दाबीत बाई लटक्या रागानं म्हणाली, मी कोण बाबा रागावणारी, आणि रागावले तरी आमच्या रागाला विचारताय कोण? जो तो आपल्या मनासारखेच वागणार. खाली अथांग सागर आणि वर अनंत आकाश. बोट सागराचा वेग घेत चालली होती आणि बोटीत बसलेल्या आप्पाचं मन त्यापेक्षाही वेगानं आकाशात भरारी घेत होतो. पंख फुट्या पाखराच्या पिल्लासारखं अंतराळात झेपावत होतो. क्षणात वर जाई तर क्षणात चमकत्या खवल्यांच्या मासोळीसारखं निळ्या सावळ्या पाण्याच्या अंतरंगात बुडी मारी. समुद्रवसना विशाल वसुंधरा आणि चंद्रसूर्यांच्या हंड्या झुमराने शोभणारा असीम आकाश मनातल्या मायानगरीनं अवघं विश्व व्यापून टाकलं होतं. आप्पाच्या व्यक्तिमत्वाचा इवलासा अणू मोठा मोठा होत होता. विश्वाच्या विराट पसाऱ्याला आपल्या अंतरी साठवू पाहत होता. स्वप्नांच्या या विलोभनीय नादातच या महत्वाकांक्षी युवकानं महानगरी मुंबईच्या किनाऱ्यावर पाऊल ठेवलं. या ठिकाणी आजचा बाप आपण इथे थांबूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.